जय महाराष्ट्र. मी अनिल चित्ते, शिवसेना तालुका प्रमुख देऊळगाव राजा. मी गेल्या सहा सात आठ महिन्यापासून देऊळगाव राजा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अरुण मोकळ यांनी केलेल्या भ्रष्टाचाराबाबत, निकृष्ट दर्जाचे काम केल्याबाबत वारंवार लोकशाही मार्गाने पुराव्यासह तक्रारी सादर करीत आहे वरिष्ठांकडे. परंतु जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील असेल, यांच्या आदेश देऊन, सूचना देऊन सुद्धा फक्त चौकशी समित्या गठीत होत आहेत, परंतु अजूनही त्याची पारदर्शक चौकशी मात्र झाली नाही. मित्रांनो, आपल्या देऊळगावराजासाठी शासनाने भरपूर निधी दिला, अलग अलग हेडवर भरपूर निधी दिला, परंतु तो फक्त हडप करण्याचं काम येथील मुख्याधिकारी अरुण मोकळ यांनी केलं आहे. आपल्या देऊळगावराजाचे आमना नदीचे दहा वर्षाची परिस्थिती खूप खराब होती. त्याचे फोटो सुद्धा आपल्याकडे आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. देऊळगावराजा येथील तत्कालीन अधिकारी, त्यात मग कृषी अधिकारी असेल, त्यात एच डी ओ असेल, तहसीलदार असेल, तत्कालीन प्रतिनिधी असतील, त्यांनी ह्या आमना नदीचं खोलीकरण करून हजारो ब्रास गाळ त्या ठिकाणी आमना नदीतून काढून आमना नदीला एक स्वरूप त्या ठिकाणी नदी स्वरूप आणलं आणि नदी स्वरूप आणलं आणि नदी जलमय झाली. त्याचे फोटो सुद्धा आपण पाहत आहात, पाहू शकता. मित्रांनो, लोकसहभागातून हे काम झालं, परंतु नदी सौंदर्यीकरणासाठी आपल्या शासनानं अंदाजे वीस करोडच्या वर रुपये दिले, परंतु या वीस करोड रुपये गेले कुठं? तर हे माहिती अधिकारात मी ज्या माहिती प्राप्त केल्या त्यामध्ये आमना नदीचं खोलीकरणाच्या नावाखाली हजारो ब्रास गाळ काढला गेला आणि लाखो कोटी रुपये गाळामध्ये गाळ काढल्याचे दाखवून कागदोकागदी हडप केले गेले. आणि हे पैसे हडप केले कोणी? तर ठेकेदाराला हाताशी धरून ठेकेदाराने आणि या मुख्य अधिकारी आणि इंजिनियर यांनी केले. त्यामुळं शासनाचा जो निधी आहे हा आपल्या सर्वसामान्यांचा निधी आहे, आपल्यासाठी आलेला निधी आहे, परंतु हा हडप करण्याचं काम या मुख्य अधिकाऱ्यांनी केलं. त्यामुळे मी आता येणाऱ्या एकवीस जुलै रोजी बस स्टँड चौक देऊळगाव राजा इथे आमरण उपोषण करणार आहे आणि ह्या संपूर्ण कामाची चौकशी झाल्याशिवाय, तो चौकशी अहवाल मिळाल्याशिवाय आणि ह्या मुख्य अधिकाऱ्यावर कारवाई केल्याशिवाय माझं आमरण उपोषण त्या ठिकाणी मात्र थांबणार नाही. त्यासाठी फक्त आपल्या माहितीस्तव आपलं सहकार्याची मला गरज आहे. आणि कोणी जे दिशाभूल करून मुख्य अधिकारी कसा चांगला, अरे बाबा हे कागदोकागदी पहा, सगळे पुरावे माझ्याकडे आहेत, त्याने खूप भ्रष्टाचार केला आहे, बऱ्याच लोकांना लुटला आहे, बऱ्याच लोकांना बेघर केला आहे. अशा मुख्य अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून, त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई झाल्याशिवाय आणि ते थांबणार नाही, हे मात्र निश्चित. जय महाराष्ट्र.